मंडळी नमस्कार. सायंकाळचे सहा वाजलेत आणि मी सध्याला आता आहे कोल्हापूरमधील रेंदाळ या गावी. अ, दोन दाती आणि जवळ पंधरा ते सोळा लिटर दूध देणारी आपण मुर्रा म्हैस आता बघणार आहोत.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, ही टॉपची हरियाणामधली जी ब्रीडिंग ब्रीडिंगमधली रेडी आहे, ही सेक्स सिमेनवर तयार आहे. तर हिची जी अ, पुरा संपूर्ण गॅरंटी आहे. ही मिल्किंग मशीनवरती एच एफ गाईपेक्षा सुद्धा दूध द्यायला एकदम छान उभा राहते. ही कधी सात आठ मिनिटामध्ये मिल्किंग मशीनवरती हलत नाही. दूध द्यायला एक वेळा दूध चालू केलं तर इकडे तिकडे जशी ब- बाकीच्या इतर म्हशीगत राहत नाही, एकदम चांगल्या पद्धतीची ही म्हैस राहते. हिचं दूध बघितलं तर सकाळी साडेसात, संध्याकाळी साडेसात आपल्या बच्च्याला देऊन ही दूध देते. हिची थोडक्यात जर आपण हिला पाठीमागून जर बघितलात तर थोडक्यात लक्षात येईल. एक दहा एकर जमीन केल्यापेक्षा जर दहा जनावर ह्या टाईपची जर केली तर शेतकऱ्याला खरोखर बागायत जमिनीपेक्षा ह्या म्हशी एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहेत. कुणी दोन म्हशी घ्याव्यात, कुणी चार म्हशी घ्याव्यात, कोण दहा म्हशी घेऊन द्यात, कोण चार म्हशी घेऊ द्यात, पण अशा माध्यमातून एक एक म्हैस म्हणजे एक एकर बागायत जमिनीला सुद्धा ही ज- ज- म्हैस भारी आहे. त्याची सडे बघितलं तर बरोबर खरोखर एक कुल्पीसारखे आहेत. चारी एक चारी सड एकसारखे आहेत. ही सड जे एच एफ गाईपेक्षा सुद्धा टॉप आहेत, चांगले आहेत. अशा माध्यमातून जर निवडक प्रत्येकाने म्हैस निवडली तर त्याला काही प्रॉब्लेम नाहीत, काही नाहीत. एक चांगल्या प्रतीची ही ब्रिडिंगची रेडी आहे. अशा हिला सेक्स सिमेनवरती प्रत्येक वेळा अशा रेड्या तयार हो करू शकतो आपण या माध्यमातून.